ए डॉन लोक काय करलाय सा?
गाडी गाडी पण आले.
काय नाही.
वावऱ्या उठ, गाडीवर उठ.
उचलून दाखवतो थांब तुला. बाबा बाबा, पडती पडती.
पडल रे, उठ की आधी, उठ.
बघ तू और मस्ती करायली. तुझ्या आम्हाला फाईट देते आवाज मध्ये.
हा
या मला फाईट देत्या.
या आम्हाला वय, ही पण गाडी माझीच की रे.
हलके में होय.
मग
मोठं बोलाली बघ.
आणि मट्ट बोलायला चालू केलास ते नाही वावऱ्या.
बघ की मरणाच्या.
हा
आम्हा मला आणि वर्ध्याला सोडून गेल्याशिवाय नांद्र्याला.
राहायला गेलतो आत्यांच्याकडं.
मोठं बोलतोस तू.
काय मर्दा, आमाशी सोडून जा घ्या बाबा, कळलं घ्या बाबा.
हा ए सोडून मग काय सगळ्याच घेऊन जाऊ, चौघ जण बसतात या गाडीवर.
काय मर्दा मग पुढे एकटा, पुढे दोन जण, पाठीमा दोन जण.
हम्म
और मोठं बोलाली रे.
तर ह्यो काय करा आला इकडे?
किती जण गेल? अभ्यास करायला लागलाय खरं खेळायला नव्हता.
अभ्यास करा.
अभ्यास करायला आलाय होय.
होय.
अभ्यास केला सा
केलं.
नाही बाबा, आज चल घे, चल तू अभ्यास चल.
घेऊ.
ए हे कुठं काय सर आहे हे याला बी म्हणतीये खुळ.
औवा
ए चल रे अभ्यास करा, चला उठा.
चला.
इकडे रे वर्धन इकडे.
काय?
ए फोनवर फोन करायला तस की.
हम्म हम्म
हा
मर्दा तुझं इन्स्टाची स्टोरी बघितला की किती पोरं आलती तिथं आणि आमाशी घेऊन आमाशी घेऊन गेला नाहीस, कळलं घे बाबा.
वय नांदेडची आलती की.
बघ की. आणि आज पण घेऊन जात नाही कुठे. और मोठं बोलती थांबायला होती.
ए आज अभ्यास घेतो, चल पहिला अभ्यास घेतो मग घेऊन जातो.
हा मोठं बोलतोस तू मर्दाच्या कायम. तू फोन उचलत नाही सर. नांदरीला गेल्यापासून तिकडे जातोस तू.
अरे गावाला गेलतो रे, पाहुण्यांच्यात कसं हे करू सांग.
फोन उचलायचं की.
गाव टीव्ही मध्ये आणि आमचे व्हिडिओ बघायला तस की मोठं आणि आमच्या जीवावर वर आल्यास आणि आमाशी नेला नाही, कळलं घे.
वय बघाल तू की. ए नेतो की पुढच्या वेळी नेतो रे.
कुठे नेणार,
गंडवती.
हा फिरायला जाऊया की कुठं तर.
कुठे नेणार सांग पहिला गंडे. कुठे जायचं सांग पहिला.
कुठं जाय सांग रे, कुठं जाऊया?
आज चल, उद्या का जातोस?
आज रविवार आहे हो ने.
हम्म
बेनाडेल जायचं चला, रविवार आहे.
हा जाऊया की फिरायला नेतो की. आता अभ्यास करूया चल, बघूया चला काय काय केला अभ्यास.
फिक्स नेणार काय करे?
ए नेणार की, चला उतरा.
बघ यायला आणि बी म्हणशील आमचं चुकायचं.
नाही नाही चल तुला शिकवतो, चल पद्धतशीर. या की लवकर अभ्यास घेतो,
चल की.
ये लवकर ये.
कसं व्हायले, कसं व्हायले
हा आता ह्याच्यावर कुठं बसलास रे वर्धन?
आयडिया
हा पॅन्ट फाटते रे, पॅन्ट फाटते त्याच्यात.
खेळायचं रे.
चल चल अभ्यास कर, चल उठ.
आम्ही आता करतो.
एकदा कुठं करतो, उठ की उठ उठ, गेट उघड. अभ्यासला बसा. ए फुस का फुस, <laughs> बस अभ्यासला बस.
खायला काय आणलंस का नाही?
हा खायला आणलोय
खायला
वा भुका लागल्यात मर्दाच्या खायला, ते भुका लागल्यात.
की, खायला आणतो थांब, आणलोय थांब देतो खायला.
आई ग. आणि शानू बेबी कंपास तीन दिलं त्या आमाशी पण तिकडे, आमाशी पण तिकडे शानू बेबी कंपास तीन दिलेलं.
बघ की
कंपास होय दुसऱ्या
मग
कसं आहे
पोरासनी देऊ का नको काय?
मला पण पाहिजे.
नाही आम्हाला दे
हा
तुला दिल्या तर आणि तर मागती की
तुला दिली की रे, आणि पाहिजे?
आद्याला रे.
इकडं माझं नाव घे. आता आता माझं नाव खाली
ए,
ए ते सोड, हे काय खायला घ्या, खायला फा फाडून दिलोय तुम्हाला.
इकडं.
नाही रे.
हे मिरच्या आहेत, मिरच्या फाडून दिलोय.
कसल्या
ते दुकानात मिळत नाहीत काय मिरच्या ते?
रुपयाला चार, बारा रुपयाचे चार आणले का खायला नाही म्हणून.
बुक्की रे वीस रुपयाला पाकिट काय कितीला?
खा ग
हा काय माहित नाही बाबा. बाहेर लागले
मग.
अरे घरातलं उचलून आणली रे, म्हणजे
वा, घरातले कुठे गावाला गेल्यात त्यात काय
काय ते?
घरातले उचलून आणलास का नाही?
नाही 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 मी आणलोय, विकत आणलोय भावा.
बॉम्ब टाकायला घरातले गेल्यात म्हणून काय तर विकत आणतोय.
हे काय केलं रे अरे?
बघ की
हे काय गिरगटलं रे?
थांब दाखव कर.
हा
तुझं नाव तुला सबस्क्राईब करायला सांगतो थांब ऑडियन्सला.
हे तुला अभ्यास का दिला? दाखव रे अभ्यास दाखव.
माझा अभ्यास झाले
हे दाखव की काय काय खरं.
वय घातलं नाही का?
वय घातलास का नाही?
नाही.
अरे मग वय घातला नाहीस कसं होणार रे तुझं?
ए, हटलो रे.
ए वय घाला नाही का नाही हो?
नाही नाही अहो घातले.
तू घातलायस का? एकच आहे आणि बाकीचं कुठं आहेत?
कसं आहे शुद्धलेखन?
हा
अहो घातले.
हे बघ. हाय काय कसं आहे दणका विषय थांब.
अबा कसा आहे दणका विषय. अकरा बारा तेरा चौदा पंधरा वीस.
अरे ते ना ह्यो घातलाय वया वय की रे इंग्लिश इंग्लिश
काय दणका विषय?
का रे मला कंटुली की वावर.
दाखवला. तू वया का घातला नाहीस? तू मग चेक करताना कसं करतोस रे?
अ, काल शाळा दिल्या.
ए थांब रे थांब, तू वया चेक करताना काय करतोस सर?
मी काय करतो सांगू?
हा हा हा
पहिले एक नवीन वही घालतो. सरला काय सांगतो, सर ते सगळे वही वरल्या घरात दिलोय.
हा म्हणजे वही भरल्या मग घरात ठेवतोस आणि डायरेक्ट नवीन वही घेऊन जातोस होय?
हा नवीन वही घेऊन जातो आणि त्यातल्या चालू करतो.
हा
म्हणून मला काय करत नाही. टेक्नॉलॉजी आहे.
सांग की रे, सांग रे याला अभ्यास कर रे द्या, असं करू नको.
सरला सांगितलं, सर द्या तुमच्या घरात येऊनच सांगतो मी. ए, वही माझी आहे खरं बोल.
अ, अ, शाळेत दिल्यात,
स्पायडरमॅन सर मला पाहिजे, मला पाहिजे पण.
हे आता दे रे पापता जाय ते.
शाळेत दिल्यात. अबे साले.
आता अक्षर बघ की, आता अक्षर अक्षर बघ की, अक्षर बघ की.
<laughs> आपला पाठीराखा कोण आहे सांग उत्तर.
काय म्हणला का?
आपला पाठीराखा कोण आहे?
अ, ते दादाची वय आहे, नावाचं
अरे मग तू कशाला घेऊन आलास रे?
घेतले उगाच हौस उचलाय दप्तरात ना.
अरे खरं त्याच्या वेळेस कशाला अभ्यास करलास रे मग?
काय
काय घेतली रे
दाद
नाही त्यानं दिला मला.
का?
अरे मर्दा दादाची वय आहे वरती आहे.
अरे त्यानं दिला मला कच्चे.
मग इकडं आण, तुझं पाठांतर घेणार आहे, आण दुसरी वही दे.
वा पान फाटलं.
हा फाटला सावा सगळं. अरे तसं करायचं नाही, घाल रे नीट घाल त्यात.
आता दादा मारती.
ए तुझी वही दे, ते दे माय मराठी म्हणून आहे बघ, ते पुस्तक दे, ते त्यातले प्रश्न विचारतो.
माय मराठी येत नाही, महाराष्ट्र आहे.
अरे
माय मराठी मराठी काय वाचायला येत नाही आबा.
बघ की मर्दाच्या
हम्म, तुला आता प्रश्न विचारतो, उत्तर दे यातलं. ये आता पाचवी पाचवीला आहेस होय?
हम्म, खाऊया.
खावेला
मग मागच्या वर्षीच द्यायला दे, या वर्षी पुस्तक कुठं आहेत?
हम्म ह्या वर्षीचं पुस्तक कुठे घातलंय?
तू विकलो विकलो.
हा ए चेष्टा करू नको रे, दे लवकर दे, जाणार आहे मी, दे लवकर.
कुठं जाणार?
अरे काकीची हो बघ आज करतो आम्ही.
आमाशी मग घेऊन जायचं बाय, आमाशी मग घेऊन जायचं.
ए नाही नाही दे लवकर दे.
हम्म
दे की पाठांतर घेणार आहे मग काय तरी दे की, काय अभ्यास केलास मी बघणार आहे.
अरे शाळेचं पुस्तक नाही रे माझ्याकडे. मी अभ्यास करणार नाही.
मग खोटं सांगतोस?
माझा कर्नाटकचं वय दे. काय की रे वय दे की.
कुठला माझा कर्नाटका
अरे बघ इथं.
अबे, ए, स्पायडरमॅनचा आहे रे.
थांब दाखवतो कसला
अरे काय बारकी वयात लागतायची सगळी, काय एक पण मोठी नाही. ओ वाव रे, हत्यार नाही ती.
हा हेड भांडण कराय
ऐक ग,
घे अंकल बिया.
ह्यातलं विचारतो थांब प्रश्न आता काय.
अंकल मध्ये पाणी पाणच नाही तर.
थांब
अंकल मध्ये पाणच नाही तर.
आद्याला विचार.
थांब रे, मराठीचं स्पेलिंग सांग आता.
एम ए
तू थांब रे, तू थांब, तू सांग.
ए इंग्लिश येत नाही मला,
अरे मराठीचं स्पेलिंग सांग रे.
इंग्लिश येत नाही.
मग इंग्लिशचं स्पेलिंग सांग.
रे असं काय करली
मला काय सांगत नको, मी खायला बसलो.
काय मारताच्या? यो सर होणार आहे म्हणा. ए यो डॉक्टर आहे म्हणे, यो डॉक्टर आहे म्हणे यो.
मी तर निवांत आहे. मोबाईलवर पट्टीने मार.
होय गवस वाघ.
ते नाही, मी तर निवांत आहे बा.
हे थांब, ह्यातलं काय विचार सांग तुला. अं,
कुणाला
वीसला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं सांग. वीसला.
सोळा.
सोळा
ए अच्छा तू मर्दा मार खातोस बघ, गवस की जरा. सांग रे काय म्हणायचं वीसला
वीस ला वीसच की इंग्लिश मध्ये दहा म्हणायचं.
इंग्लिशमध्ये रे. हा
दहा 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 म्हणायचं.
ट्वेंटी ट्वेंटी म्हणायचं. काय म्हणायचं?
ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट.
हा गणित सर.
गणित सर लिहून शिकवती बाय. हम्म अकरा पर्यंत पाडे जात.
हम्म काय येते तुला मग गणितचं? हा, अकराचा पाडा म्हण.
हो अकरा घ्या अकरा अकरा दोन बावीस अकरा ते तेहतीस अकरा चौक सोळा अकरा पाच पंचावन्न अकरा सहा सात अकरा सत्ते सत्याहत्तर अकरा आठ अठ्ठ्याऐंशी अकरा नव्याण्णव नव्याण्णव अकरा अकरा दहा एकशे दहा.
ही शपथ भावा एक नंबर म्हणता. तुला काय पाहिजे सांग आता. काय पाहिजे गिफ्ट काय पाहिजे?
काय नाही, कुठं जायचं बघ उद्या फिराय.
फिरायला कुठं जायचं
हम्म कुठं पण
आता? कुठं जाऊया रे फिरायला?
हा कुठं पण पन्हाळा, पन्हाळा गडला.
कुठं जाऊया सांग की सांग. पन्हाळगड. तू रे कुठं जायचं?
पन्हाळा.
नाही गोव्याला नाही आम्हाला, गोव्याला.
ए नाही, पन्हाळ्याला जायचं.
अरे नोट
पन्हाळ्याला जायचं रे.
ए गोवा बिवा कुठं लागत नाही शिवाजी महाराजांचं.
होय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. होय पन्हाळ्याला जायचं भा.
ये
नाही ह्याला जर सांग, पन्हाळ्यातलं जर सांग की काय तरी याला.
बघ की त्याला काय म्हणते? अरे सरडाली रे, सरडाली
हा
पैसे मिळते म्हणा. मरली बे
मारता की.
ए फाट न बसते सडाला मारल्यावर पैसे मिळतात. होय
मिळते तर.
अरे हे सांगा का रे परवा रे.
माझ्याकडून नाव घालायचं रे, माझं नाव घालले की रे.
गंडवत आहे की नाही?
बाकी अबघ
नाही गंडवत बाबा.
हा बघ एक काम आहे, एक काम करा, आज अभ्यास करा सगळं.
हे काय करते
काय आधी इकडे बरे, तू पण वया घाल.
हा हम्म वय ठीक आहे.
आज अभ्यास करा. वया देतो की ते मी काय म्हणालो ऐक, आज वया घाला.
हम्म
हा
नवीन विषय तू काय घातलायस का नाही, ह्यो घातलाय सोड, तू वया घातला नाहीस.
मी तर सरला माझा हाय वही घरात ठेवून आलोय.
हा उद्या जाऊया.
वही घरात ठेवून आलोय, नवीन वही घालणार आता.
हा उद्या का नाही?
सर जुनी जुनी वय आण म्हटलं तर
हम्म शाळेला जायचं नाही त्या दिवशी, शाळेला जायचं नाही.
सर
होय.
टेक्नॉलॉजी करायचं रे.
तुला मग काय उपयोग नाही तुझा.
का?
कुठं जायचं सांगू? दोन वर्ष एम I D C जायचं तू.
हा?
<laughs> होय.
म्हणजे शोभती.
मग काय गोवा जाणार आहे मी एम I D C करायला.
मोठं झाल्यावर काय काय होणार असा? आता मी कसं आहे, मी डॉक्टर आहे, बरोबर आहे की नाही?
आई शपथ, शेण काढते आणि डॉक्टर म्हणून.
<laughs>
नर्स आहे मी सांगायले.
बा डॉक्टर आहे मी.
इंजेक्शन कसं टोचत असते सांग.
असं धरायचं आणि असं टोचायचं.
असं जर ना असं मारायचं असते ते.
हे बघ किती मारतात या.
<laughs>
काय येत नाही बाबा.
आई म्हणून पहिला मग डॉक्टर.
अ आ इ ई उ ऊ अम आहा.
आई
ऊ दोन वेळा पण येत नाही. ऊ दोन वेळा येतच नाही बाळ.
हा उ दोन वेळा येत नाही रे, सांगालायस.
येत नाही. हुशार आहे रे त्यो कलाकार.
बाय मर्दा, तुझा भाऊ आहे म्हणून शाळेत कळलं, सगळी हसायला चालू केलं त्या पज्जाचा भाऊ आहे म्हणून.
हा. होय.
विचार की मर्द्याला.
इंटरव्ह्यू घे की आमचं.
अरे सप्लेगिरी आहे.
मग दणकासाठी. अबा बोलत बसली तवाच्या तवा गायब केली. खुळच आहे.
इंटरव्ह्यू की इंटरव्ह्यू.
कुठल्या गावाला जाऊया पोरासनी की नाही काय तर देऊया रे असं. कोण तुमचा गरीब मित्र ते नाही का असं म्हणजे?
माझं माझं कोण आहे बरं? तुझा कोण आहे रे?
हाय की.
कोण?
हा.
सुर्जा. सुर्जाला काय तर देऊ तर बाप.
बाय त्याला नाट करू नकोस, थार मधनं फिरवत्या त्याला.
थार मधनं.
अ वाढदिवसाला थार मधनं नेतात का रे?
होय. होय.
अरे ते खोटं बोलायलास म्हणून उडून गेले तुझ्याकडे. हे?
अरे एक दोस्त आलता काय पाहिजे का?
तुझा दोस्त होय आलता?
हा ते आलता बाबा तुझ्याकडे कंपास घ्या.
हा हा, मग काय म्हटलास?
तो नाही म्हटलं रे, तू न तू नाही म्हणतो बाबा.
अरे बघ पाप देऊन येऊया की त्याला कंपास देऊन येऊया?
इथंच आहे त्यांचं घर जाऊ.
देऊन येऊया.
बघ सुट्टीला.
शाळेला गेलाय त्या शाळेला.
ते तुमच्याकडे अभि उठ की रे, अरे अभ्यास कर.
ए चटई दे रे माझी, उद्या शाळेला पाहिजे.
नाव बदलून का?
ए चटई दे रे त्याला, शाळेत पाहिजे झाले.
अरे माझ्या तरी शाळेत चटई घेऊन आलं नसलं तर आधी ऑलरेडी मारणार ना.
काय मारतोस?
ते हे कुठं आहे अंदर?
काय?
अरे तू इंग्लिश मिडियमला आहेस रे, तुला लाज वाटाय पाहिजे.
ए! काय ते ते काय घेतलंय बघ.
अरे इंग्लिश मिडियमला आहेस तू. ए गोस रे गोस ते ना हा इंग्लिश मिडियमला यो आद्या.
काय ते नाही.
काय उपयोग नाही, उठ.
त्याला इंग्लिश मीडियम मधनं काढा.
असं झोपतो मी इंग्लिश मीडियम मध्ये.
काय म्हणतात?
त्याला इंग्लिश मीडियम मधनं काढा.
आणि कुठे घालू?
हायस्कूल शाळेत घाल माहितीये इथल्या इथे.
द्राक्षेला काय म्हणायचं सांगा इंग्लिशमध्ये.
ग्रेप्स.
ई, शपथ.
हा तू सांग रे, सफरचंदला काय म्हणायचं?
Apple apple A double P L E apple.
हा हा, आंब्याला काय म्हणायचं सांग रे तू.
आंब्याला गहू आंबा.
ए <laughs> इंग्लिशमध्ये सांग रे आद्या, चेष्टा करू नको.
इंग्लिश मध्ये
आंब्याला
मांगो मँगो.
मँगो. हा आता तू सांग केळीला काय म्हणायचं?
मँगो.
केळीला ई, मला काय केळीला काय म्हणत असते रे?
हा अरे इंग्लिशमध्ये सांग रे, केळीला काय म्हणायचं?
काय माहित नाही बाबा.
केळीचा पाना.
हे तू सांग रे, केळीला काय म्हणायचं?
अहो तिथे केळीचं झाड आहे. विचारतात ते केळीला काय काय म्हणायचं असते त्याला.
अबघ केळीला बनाना म्हणायचं. काय म्हणायचं?
B A N ना banana.
B A N A.
B A N A N A banana.
हा एवढे एन येत नाही त्यात गंडू नको कॉमर्सनी.
हम्म ए एन येते रे.
हा थांब बघ, थांब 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 बघ,
पावरे गडवाली.
हा एवढे एन येत नाहीत म्हणलं खरंच रे.
इथं असते की
B A N A N A येते स्पेलिंग.
B A Y A Y A बनाया
A
ए, काय म्हटलं?
B A Y A Y A.
काय B A N A N A
बघ माझं बरोबर आहे की नाही?
B A N म्हणाली वावर कन्या गंडवाली.
हम्म कर रे अभ्यास कर आता बसा.
ते नाही मला गाजर पाहिजे खायला. ते नाही मर्दा, आमच्या इंग्लिश मॅडम वर एक सर हाय, असलं वाईट मारतय ही शपथ.
हा हा हा
ह्यांचं काय नाही, ही काय निवांत आहे तर.
यांचं काय नाही, निवांत आहे तर. एका दिवस येऊन बघा असलं सट तुझं गाल लालच होती एका ह्याच्यात.
हम्म.
तुम्ही दोघं अभ्यास करते म्हणून मारतात दोघांसनी.
ए, मी अभ्यास करतो मला मार.
आता आधी बघ मला एक एक पोरं भेटतात काय, ती खरोखर सांगतो एवढं हुशार असतात आणि अभ्यास कर म्हणल्यावर लगे अभ्यास करतात.
हम्म.
तुम्ही काय आहे
मग त्या पोरासनी घेऊन फिरला, आमासी का घेऊन फिरायलायस?
बघ की
हे
आता? तू भाऊ आहेस, ह्यो भाऊ आहे, तू मर्दा एकदम माझा गल्लीतला मेंबर आहेस, तर काय तर पुढे जावा म्हणालो रे मी शिकून.
हा
आम्ही पण हेच करणार आहे, M I D C M I D C करायचं.
काय करणार आहेस तू? काय करणार आहेस
मी पण एम बी बी एस करणार आहे, म्हसरं बघत बघत शेती.
तू?
हा?
तू काय करणार आहेस?
मी काय करणार नाही.
ए बी डी एस करणार आहे, भांडी घासत घासत शेती.
<laughs>
लोक काय करणार सांगू? अबा ते मोबाईल मध्ये येते बघ, असं ते दोन फरशा किती तसं करते बाई, हे मोठं झालं असं बडवती बघ ते हाय का नाही ते
खर्चा हा देव आहे पाया तुडा हातरवाला वाजे
शोभते का नाही शोभते.
दिये जदांग बदाम बदाम अये बदाम बदाम.
मी कुठे आलास रे? बसा की गाडी धुणार आहे मी.
ए, आणि पण
मी पण येणार, आम्ही पण होणार गाडी.
अरे गाडी धुणार आहे रे मी वर्धन.
पण तोंडावर देऊ काय बघायला आमच्याकडे बघ की मर्दाच्या आमच्याकडेच बघाली.
ए नको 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 गोस. तुला किती वेळा सांगितलं रे कुत्राच नाही मारायच नाही म्हणून.
बरं ये लवकर.
चल तू एवढं मोठं बोलाले.
चल.
अरे अभ्यास करा की रे, मला लोक शिवाय येतात.
अरे डॉक्टर इथं ठेव रे, कशाला वजन घ्यायचं?
डॉक्टर मग धुत नाही तुला गाड्या.
तू कंपाऊंडर आहेस
कंपाऊंडर कंपाऊंडर डॉक्टरच्या
अरे मी डॉक्टर आहे रे, कंपाऊंडर नव्हा.
तिथं काम करता, तिथे गॅरेज मध्ये काम करता, धुवायचं गाड्या.
गाड्या तुमच्या.
गाडी धुवायचं
हा
ते नहीं गैरेज वाले काका, हमारा साइकिल का थोड़ा रिपेयरिंग मारिए ना.
सायकल.
काय झाली सायकलला? सायकलचं बॉम्बल
अरे इकडे आहे रे, मी इकडे जातो बघ, गाडी धुतो. तुमचं तुम्ही काय तर करा.
आता दगडानं कॅमेरा
ए गोस गोस मार नको.
जा कुठे चाललायसा?
चला जा.
घराकडे चालला होय.
होय जाऊ. काय चालू आहे?
काय चालू आहे की कामच के काय सापडलं का नाही?
एक पण गावचं ना
तू कुठलं काढलास रे पेरू?
टॉपचा विषय पिकलाय,
तू कुठलं काढलास? तनासे म्हणजे की एक पेरू काढून
पिकल्याला नको का रे?
कच्चा आहेत.
एक हे पिकल्याला, बाकीचे कच्चा आहेत.
हम्म पोपट निघलास की तू? होय पोपटागत कळते की तुला लगेच.
अ ते पेरू झाड लागून झाले का नाही रे?
झाले की
पेरू गाव नाही पिकलेलं.
गावलं मला एक काढ
ठीक आहे.
टाक.
ई शपथ, कसली पिकल्यात माहिती काय?
हाय काय
पडायचं रे थंडीत ना. आणि
काय रे?
तुझ्या हाताला येते बघ, पिकलाय.
ए खाली उतर, पडशील रे.
नाही नाही, थांब.
आता पडशील की रे?
नाही नाही, मला एवढं मटर रेडा झाला आणि एक पेरू घालतो ना.
अरे येणार रे, हाताला येणार ना माझ्या. तू कसं काढलास रे
हा.
तुला काय काम आहे का नाही? जा पेरू काढता माहितीये.
पेरू? येणे की रे काढायला? मला एक काढून दे की कोणतर.
जा की कॅमेरा आधी धरतोय.
काय करू?
काढ.
पेरू काढू?
हम्म ते आंबा काढा काय तिकडच्या बाजूचं.
दे इकडं. जा काढ जा.
कुठं आहे पेरू? पेरूच नाहीत की इथं.
हाय रे बाबा जा.
हा हा एक गावले गे.
ए कसं आहे रे ते?
ए पिकले ना रे.
अरे बघा खाऊन चुकते बघा आता,
हा ना, चांगला आहे की.
खाऊन चुकते बघा.
हा भारी आहे, भारी आहे रे भावा, तुझ्यापेक्षा भारी आहे.
अरे बघितलं, पिकलाय पूर्ण.
नाको झालं का नाही या की रे?
आमच्या काय बघू नको, काम बघ जा, काम बघ रे तू.
हा
तुझ्या
काम झालं की रे? सकाळचं कामच करलोय.
बाबा या
तुझ्यामुळे मॅडम पण का खोलली मी व्हिडिओ टाकली म्हणून
का मी कुठं टाकलोय व्हिडिओ?
माझं
तुझं कुठं टाकलोय व्हिडिओ?
बघ चुकशील.
टाकायला रे.
बा तू गंडवा नाही माहिती.
आता याचा व्हिडिओ टाकलोय मी.
टाकलायस की कंटतच नाही बारके पोरासे.
हा काव खाल्लाय पण ह्यो? काय म्हणून काव खाल्लायस?
तू असं करतोस बा कायम गंडवतोस.
ए गंडवत नाही गे. बस आता इथं पाणी पिऊया आणि जाऊया घराकडे. बस के.
पेरू कोण पेरू कोण पाणी प्यायचं नसते रे,
ए पेरू कोण पाणी पित तुम्ही?
काय होतंय?
आतड्या दुखतात.
काय होतंय पेरू कोण पाणी पिल्यावर?
संडास लागते, संडास लागते.
हा
कुठे कुठे रे न्यालायचं?
अरे ते आद्याच्या वाढदिवसाला झाड लावून नव्हतं काय?
हा
ते झाड आहे का बघा तुला जिवंत?
चला बघूया.
अरे हळू चला, हळू चला.
काय तेवढंच आहे.
मग तेवढंच असणार की आता लागू झाले ते, आता लावले परवा.
पाणी आलं तिला, पाणी आलं.
हा पानं यायला की ने.
होय.
हम्म लागू झाले की चांगलं आले की ने.
होय
ए पिवळं पान काढकी.
तू पण जरा असं शिक काय तर, काय झाड त्यांना लावत जा.
हम्म
कट टाक की जरा.
ते काय <laughs> मोसंबी आहे लिंबूला सोलला
कसं आहे त्यांना काय शॉर्ट
ते खाणार? खा बघ्या.
थांब की रे, सोडू का नको?
लिंबू कोण खा खाल्लेलं रे तसं?
मी
कसं लागाले?
चांगले गोड लागाली.
काय गोड लागाले? गोड आहे, आंबट असते.
हम्म गोड लागाली खरं. और होता होता खायली पेरू संपला का नाही?
सपले ना एवढं जराच उरले पाहिजे. हा काय
नको बाबा, लिंबू चांगलं लागाली.
लागले?
हम्म
आद्याचा पण संपत आले की पेरू. पेरू गोडा ना आद्या, हो ना?
मग ह्या झाडाचं कवायले का आम्ही बड्डे
शेतात लागेल रे ते झाड ते वावर.
अरे शेतातला नाही रे, नर्सरीत आणलेला आहे ते.
नाही बड्डे दिवशी लावलंय त्याला केक लागायला चालू होतील पेरूच्या बदले.
<laughs>
हम्म बरोबर आहे. कहाँ से आते हैं लोग?
हम्म
हमारे घर से
सट्ट्या, तुला काय माहित नाही. हे या द्याला काय काम नाही की रे.
आता काय काम पण करत नाही ना, अभ्यास पण करत नाही मर्दा.
निवांत
एम I D C जातो म्हणले ना.
होय, एम I D C कसं असतं त्यांना माहित नाही अजून.
निवांत
त्याला सोपं वाटायला सगळं आयुष्य लय अवघड आहे बा.
निवांत.
शिवा देतात बा,
हा
शिवा देतात
होय,
मग ह्यो तर ह्यो पण एम I D सीला येणार आहे की मी आणि ह्यो.
दोघं पार्टनर आहे सा.
हा
ना बा.
आता मी एक डॉक्टर झालोय, मी एक पार पडलो बा.
आणि टाकलाच
तुमचं काय?
आणि टाकलाच हा सकाळपासून मोठं टाकायला शिकली
हा
डॉक्टर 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 मग
काय?
येऊन बघा की दवाखान्यात मी काय करतो ते.
हम्म. काय नाव आहे तुझ्या दवाखान्याचं?
दवाखान्याचं नाव का सांगू मी?
त्यांच्यातच आहे ते शेण काढतो ते कोणाला माहित नाही सोडा.
मी शेण काढतो ते माहित नाही कोणाला. पोरासने कायम सांगितलंयस?
दूध काढतोस
तू का सांगितलंयस? मी काय करतो म्हणून काय सांगितलंयस?
कुठे उचलतोस आणि शेण टाकतोस.
तेवढं सांगितलंस ना? दुसरं काय सांगू नका बघ काय.
वावर.
ए नाही रे, कसं होते सांग. माझं लय अब्रू काढलाय का तुम्ही गावात?
मग तू काय अभ्यास केला नाही आणि
मी अभ्यास केला नाही म्हणून तुम्हाला करा म्हणून सांगावले ना.
तू अभ्यास केलास तर आम्हाला सांगायचं.
हा
अभ्यास केलास तर आम्हाला सांगायचं.
वय झाले तुझं आता.
ए दवाखाना कुठला रे? नाव सांग की, नाव सांग की दवाखान्याचं.
हम्म? दवाखान्याचं नाव
हम्म
मेंटल हॉस्पिटल.
हा?
आई पहिला तूच आहेस मेंटल आणि
मेंटल हॉस्पिटल
होय
मेंटल हॉस्पिटल काढली बघ ते मारल्याच्या.
राहायला सगळं हे आहे तुझं सगळं खाणं बिणं सगळं देते तर.
सगळे फ्री.
मी उद्यापासून माझं पण ऍडमिशन कर निवांत.
काय करणार तिथं दवाखान्यात?
मेंटल का तू वागायचं, खायला खायचं, झोपायचं.
वावर अभ्यास करता माहिती आहे मोठा उचल. आता आणि कुठल्या गावाला जाऊ नकोस बघ.
हा ए कुठल्या गावाला जात नाही का रे?
आमच्या जीवा का मर्दाच्या.
मी गेल्यावर जोगमत नाही जात नाही की आता.
हम्म त्यात मग कुठे जाऊ नकोस बघ.
काय म्हणता?
आता कुठे जाऊ नकोस.
ए नाही नाही जात नाही आता, घराकडे जातो.
हा वावड्या एक महिना गेलायस मी आणि आया तसंच बसलेलं.
हम्म, असू दे की जात नाही की आता. आधी जाऊ काय?
मी पण येणार आहे गावात.
हम्म, गावात येणार आहेस?
हम्म.
हम्म, चल मग जाऊया.
ए थांब मी पण येतो.
अरे तू मग कशाला आलास रे?
आमचं घर गावात आहे.
हम्म, ये मग चल.
काय काय काही आहे तुमच्या काळात तर नव्हतं आबा. आता अभ्यास कराय कसले दमभरती माहितीये?
आमच्या काळात दम भरत नव्हतं वय.
हम्म.
अभ्यास कराय कसा दम भरते रे तुला? करायचे काय अभ्यास?
मग हात दुखतात.
जाऊन दे काय. हम्म, अभ्यास कर बघ काय, जाऊ दे.
हम्म शंभरच्या स्पीड न जाऊ दे.
हम्म. अरे मग चालू आहे नाही रे.
किल्ली चालू केला असेल.